मोखाडा पंचायत समितीवर कमळ फुलणार, प्रकाश निकम यांची पत्रकार परिषदेत माहिती. भाजप प्रवेश करताच मित्रपक्ष शिवसेनेला डिवचले. प्रकाश निकम यांच्या भाजप प्रवेशाने पालघर जिल्ह्यात राजकीय भूकंप. आजवर मोखाडा पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना यांनी आलटून पालटून सत्ता मिळवली आहे. एवढेच काय, तर आजवर भाजपचा सभापती पंचायत समितीवर झालेला नाही. मात्र आता शिवसेनेचे मोखाडा तालुक्यातील प्रकाश निकम यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर मित्रपक्ष शिवसेनेला डिवचले असून आता होणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीत इतिहासात पहिल्यांदाच मोखाडा पंचायत समितीवर कमळ फुलणार असल्याची घोषणा केली असून प्रवेशानंतर त्यांनी मोखाडा येथे पत्रकार परिषद घेतली. यामध्ये हे आव्हान त्यांनी दिल्याचे आता स्पष्ट झाले आहे. माझा आणि काही प्रमुख पदाधिकाऱ्यांचा प्रवेश मुंबई येथे झाला असला तरी अजून मोठ्या प्रमाणावर प्रवेश स्थानिक पातळीवर होणार असल्याचा गौप्यस्फोट देखील त्यांनी यावेळी केला. त्यामुळे मोखाडा शिवसेनेमध्ये आता अजून मोठे खिंडार पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मी कुपोषण, बालमृत्यू, विविध समस्या सोडवण्यासाठी मोठे प्रयत्न केले. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर मी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेलो. शिंदे यांनी तसेच शिवसेनेने मला भरपूर दिले, संविधानिक पदावर बसवलं. मात्र संघटनात्मक पातळीवर मला बिलकुल विश्वासात घेतले जात नव्हते. मला जिल्हा प्रमुखांकडून फोन येत नव्हते, माझी भाषणे कापली जात होती. यामुळे मी नाराज होतो. त्याचबरोबर मला आमदारकीची महत्त्वाकांक्षा होतीच. अशावेळी मला शिंदे यांनी ठरवलं असतं तर माझ्यासाठी जागा मागून घेतली असती किंवा भाजपच्या तिकिटावर लढवून निवडून आणले असते. मात्र माझ्याबाबत त्यांचे कान भरवण्यात आले. मला ती संधी मिळाली नाही म्हणून नाराज होऊन बंडखोरी देखील केली. मी विधानसभा लढवताना जिजाऊ पक्षात गेलो, त्यांच्याकडून लढलो. मात्र शेवटच्या क्षणी त्यांनी माझा विश्वासघात करून धोका दिला. यानंतर माझं निलंबन मागे घेणे आवश्यक होते. मात्र असे न होता मला ज्यांनी धोका दिला त्यांनाच पक्षात घेऊन उपनेतेपद दिले. यामुळे अशा लोकांच्या नेतृत्वात काम करणे मला अजिबात शक्य नव्हते. अशावेळी मला भाजप पक्ष जवळचा वाटतो, असे त्यांनी सांगितले. यावेळी तुमच्या प्रवेशामुळे भाजपमध्ये गट तट निर्माण होतील का, असे विचारले असता यावर निकम यांनी माझ्या येण्याने कोणताही गट तट निर्माण होणार नाही. काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान करणारा पक्ष हा भाजप आहे. यामुळे या पक्षात कोणतेही गट नव्हते आणि यापुढेही नसणार, अशी ग्वाही देखील निकम यांनी यावेळी दिली. ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.
असं आहे का इथला कार्यकर्ता, इथला आदिवासी माणूस याच्याबरोबर मी जोडले गेलेलो आहे. आणि हे करत असताना 2014ला मी अगदी कमी मतांनी पराभव झाला. मी तुम्हाला थोडी पार्श्वभूमी सांगितली.
हा सगळाच पुढे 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 जात असताना दरम्यानच्या काळात या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब हे पालकमंत्री झाले आणि त्यांचेही चांगले ऋणानुबंध माझे निर्माण झाले आणि एक चांगला मित्र मला मिळाला. त्यांनीसुद्धा खूप मला सहकार्य केलं. या जिल्ह्यासाठी त्यांनी भरीव असा निधी दिला, खूप कामं दिली, कार्यकर्त्यांच्या पाठीवर थाप मारणारा असा नेता. आणि मी एक मैत्री केली आणि या मैत्रीचं रूपांतर नंतर अशा सोशल मीडिया गावागावात ह्या चर्चा झाल्या का निकम साहेब आता भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार. आणि त्याच काळात त्यांनी मला म्हणजे अगदी सगळ्यांना माहीत होतं की खासदारकीचं तिकीट मला भेटणार, परंतु भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने सवरासाहेबांना तिकीट दिलं आणि सवरासाहेबांच्या प्रचारासाठी मी जीवाचं रान करून प्रचंड असा प्रचार केला. स्टार प्रचारक म्हणून मी काम केलं, गावागावात जाऊन भाषणं केली, गाव पाडा खेडा सगळीकडे प्रचार करून लोकसभेमध्ये महायुतीचा एक चांगला खासदार निवडून आला. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश निकमला विधानसभेची उमेदवारी मिळेल आणि ते खरं होतं, मला उमेदवारी मिळणार होती. काय कारण झालं, काय माशी शिंकली, ज्या पद्धतीने राजेंद्रजी गावित साहेब किंवा विलाजी तरे असतील हे भारतीय जनता पार्टीमध्ये असताना त्यांना शिवसेनेत घेतलं गेलं आणि त्यांना तिकीट दिलं गेलं आणि त्यावेळेस जर मला दिलं गेलं असतं तर मला वाटतं की मला सुद्धा न्याय मिळाला असता आणि ती अपेक्षा होती. पण काय कोणाला मान्य नसेल मला माहीत नाही. आणि त्याच काळात सर्वच कार्यकर्त्यांनी मला सांगितलं का साहेब आपल्याला पण लढायचं, आपण अपक्ष लढू. आणि त्या पद्धतीने आम्ही अपक्ष लढलो, अपक्षाची तयारी केली, खूप मोठे मेळावे घेतले. अपक्ष लढण्याच्या तयारीत असतानाच काही अदृश्य शक्तीने काही लोकांनी सांगितलं का नाही तुम्ही जिजाऊचा पाठिंबा घ्या. जिजाऊला आदिवासी समाजामध्ये प्रचंड मोठा रोष असताना सर्व लोकांमध्ये जाऊन माफी मागून तरीसुद्धा जो प्रतिसाद पाहिजे होता तसा प्रचंड प्रतिसाद प्रचाराच्या दरम्यान सर्व कार्यकर्त्यांनी गोरगरिबांनी बिना पैशांनी पायी पायी फिरून स्वतःच्या गाड्या घेऊन वाहन व्हेकल असा प्रचंड मोठा असा मॉब तयार केला आणि अगदी विजयाच्या समीप नाही परंतु 2 नंबर किंवा विजय होणार अशा प्रकारचं वातावरण निर्माण तयार केलं. आणि 2 दिवसा अगोदर ज्यावेळेस निवडणुकीचा प्रचार संपला, 2 दिवसा अगोदर प्रचंड मोठा विश्वासघात केला गेला. ज्या पक्षाकडनं जिजाऊ संघटनेकडनं मी उभा राहिलो त्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष यांनी स्विच ऑफ केला आणि ते अदृश्य झाले आणि तो प्रचंड मोठा असा घात होता. म्हणजे माझा कार्यकर्ता धाय मुकून लढत होता, मला काय करावं असं सुचेनासे झालं. तरीसुद्धा निवडणूक आम्ही लढलो, आम्ही माघार घेतली नाही आणि 32,000 लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला. त्या सगळ्यांचं मी तेव्हाही आभार मानलं, आजही आभार मानतो. 32,000 मतदारांनी मला मतदान केलं, एक रुपया न वाटता. आणि त्यानंतर मी प्रचंड मानसिक संतुलन माझं बिघडलं. मी 2-3 महिने खूप स्ट्रेसमध्ये होतो. एवढं प्रचंड टेन्शन असताना कुटुंबाने मोठा आधार दिला. माझा खेड्यापाड्याचा कार्यकर्ता असेल, गरीबातला गरीब कार्यकर्ता, तो घरी येऊन 2-3 महिने सातत्याने माझे सरपंच लोक असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, या सगळ्यांनी मला आधार दिला. साहेब घाबरू नका, तुम्ही जो निर्णय घ्याल तो घेऊ. आणि 4-5 महिने मी थोडासा राजकारणापासून अलिप्त झालो.
<coughs> मध्यंतरीच्या काळात भारतीय जनता पार्टीमध्ये मी पहिला प्रवेश करणार होतो, कारण ज्यावेळेस मी उमेदवारी भरली त्यावेळेस माझं निलंबन झालं. त्यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मी दोनदा भेटी गेल्या, नरेशजी म्हस्के यांना भेटलो, एक मोठा कार्यक्रम ठेवला का शिवसेनेचं मनोमिलन होण्यासाठी माझ्या मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक मोठी स्पर्धा ठेवली होती. तिथे सर्व शिवसेनेच्या नेत्यांना बोलवलं, एकही शिवसेनेचा नेता आला नाही, एकही. इथले स्थानिक तर तालुका प्रमुख होते. त्याच्यानंतर पण आदरणीय शिंदे साहेबांनी एकदा फोन केला, त्यांनी सुद्धा सांगितलं, त्यांनी जिल्हा नेतृत्वाला सांगितलं की प्रकाशला इन्व्हॉल्व करून घ्या, प्रकाशला सक्रिय करा. माझा कुठेही जिल्ह्याच्या बॅनरवर फोटो टाकण्यात येऊ नये अशा प्रकारे जिल्हा प्रमुखांनी फतवाच काढला होता. ठीक आहे, फोटो टाकण्यात त्याच्याने आपला कमी, तरीसुद्धा मी शिवसेनेमध्ये इथं स्थानिक लेवलला काम करत होतो, इथल्या शिवसेनेमध्ये बरोबर काम करत होतो. हे सगळं घडत असताना माझा पराभव झाल्यानंतर ना जिल्हा प्रमुख ना संपर्क प्रमुख एकही शिवसेनेच्या नेत्यांनी मला एकही कॉल केला नाही किंवा आधार देण्याचा प्रयत्न केला नाही. एवढा मोठा पराभव झाला तर त्यांना वाटत होतं की प्रकाश निकम शिवसेनेत राहायला पाहिजे, तर एक साधा कॉल करायला पाहिजे होता की प्रकाश ठीक आहे, हरलास विसरू नको किंवा यायला पाहिजे होतं, संघटनेला गरज असते. ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांच्यातले जे बंडखोर होते, पराभव झाला जे बंडखोरांना ताबडतोब त्या पक्षाने जवळ बोलून त्यांना मानाने सन्मानाने परत पक्षात घेतलं. अशा प्रकारचं माझ्याबरोबर कुठले काही गेले नाही, तरी शिवसेनेतून प्रामाणिकपणे काम करत होतो. दरम्यानच्या काळात जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारतीय जनता पार्टीमध्ये जातील अशा प्रकारच्या सगळीकडे सोशल मीडियामध्ये होते, म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा विचार केला नव्हता. त्यानंतर ज्या माणसाने माझा विश्वासघात केला तोच माणूस जर माझ्या पक्षात आला, माझ्या पक्षात आल्यानंतर मी त्याच्याबरोबर काम करणं मला कदापि शक्य नाही. मी एक स्वाभिमानी शिवसैनिक बाळासाहेब दिघे साहेबांचा आहे, त्याप्रमाणे शिंदे साहेबांचा पण शिवसैनिक आहे. आणि शिंदे साहेबांनी जरी जिजाऊचे अध्यक्ष संस्थापक यांनी त्यांना घेतलं, ते त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे, पक्ष वाढला पाहिजे, पक्ष मोठा झाला पाहिजे, परंतु ज्या माणसाने माझा विश्वासघात केला त्याच्याबरोबर काम करणे हे माझ्या कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितलं का साहेब तुम्ही जर जात असाल आम्ही दुसऱ्या पक्षात जाऊ, आम्ही दुसऱ्या पक्षात जाऊ, अशा प्रकारच्या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं. आणि नंतर माझा निर्णय झाला का आपण भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं. भारतीय जनता पार्टीमध्ये जात असताना मी शिवसेनेच्या नेतृत्वावर किंवा कुठल्या शिवसैनिकावर, कुठल्याही माणसावर, कुठल्याही व्यक्तीवर अजिबात नाराज नाही. मला शिवसेनेने पुनश्च एकदा सांगतो, भरपूर दिलं, भरपूर दिलं, फक्त विश्वासघातकी प्रवृत्तीमुळे मला शिवसेनेमध्ये थांबणं शक्य झालं नाही आणि माझं निलंबनसुद्धा रद्द केलं नव्हतं, हे अगदी ठामपणे सांगतो. माझं निलंबन रद्द करण्यासाठी मी सांगितलं का माझं लेखी पत्र काढा, तरीसुद्धा निलंबन रद्द केलं नाही. त्यानंतर सुद्धा शिवसेनेच्या नियुक्ती उपजिल्हा प्रमुखपदी एक असा माणूस दिला का त्याच्या मागे कोणी नाही, अशा माणसाची उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केली. असे अनेक निर्णयांनी थोडासा व्यथित झालो.
आणि एक चांगला निर्णय, भारतीय जनता पार्टी हे कुटुंब म्हणून काम करते. मला अनेकांनी विचारलं का तुला तिकडे जागा होईल का, तुला तिकडे सामावून घेतील का? जोपर्यंत मी शिवसेना या पक्षामध्ये होतो तोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा मला विरोध होता. आज मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता झालो. म्हणजे ज्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याचा, सर्व पदाधिकाऱ्यांचा सगळाच रोष संपलेला आहे. मला पत्रकारांनी प्रश्न विचारले का तुम्हाला असं करतील, तुमच्यात दोन गट पडतील, तुमच्यात असे गट आहेत, तुमच्याकडे आदिवासी गट अजिबात नाही. यापुढे मी प्रयत्न करीन, हे गट तट नाहीत अशा मी मानतो, पण गट तट असतील तर सगळ्यांना एकत्र घेऊन जर एकत्र घेतलं तरच येणाऱ्या निवडणुकीमध्ये या पंचायत समितीमध्ये मी आलो म्हणून कमळ उगवणार नाही, एकत्रित काम केलं म्हणून कमळ उगवणार आहे. आणि 100% कमळ नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदचे गट असतील, इथेच नाही जव्हार असेल, विक्रमगड असेल, वाडा असेल, तलासरी असेल, डहाणू असेल, ज्या ज्या ठिकाणी मी काम केले, ज्या ज्या ठिकाणी माझी 5-50 मतं, 5-50 कार्यकर्ते आहे, हे सगळे भारतीय जनता पार्टीच्या बरोबर सामील झालेले आहेत, मिसळलेले आहेत. आणि मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो, या जिल्हा परिषदेवर, या पंचायत समितीवर, या नगरपंचायतीवर महायुती झाली तर महायुतीचाच भगवा फडकणार आहे. शेवटी युती करणारे हे राज्यस्तरावर असतील. युती झाली तर 100% 57 पैकी 50 सीट या महायुतीच्या येतील. महायुती झाली तर. स्वबळावर लढले तर आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व, आमच्या राज्याचं नेतृत्व जो निर्णय घेतील, परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचे कमळ गावागावात पोहोचवणे, गावागावात, बांधा बांधावर, शेताशेतावर, अगदी खेड्यापाड्यात, गावपाड्यावर हे पोहोचलं पाहिजे, हा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. मला भारतीय जनता पार्टीमध्ये मी कुठल्याही प्रकारचा शब्द घेतलेला नाही. मगाशी बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले. भारतीय जनता पार्टीमध्ये जो मेहनत करतो, जो काम करतो त्याला न्याय मिळतो, हे मी डोळ्याने बघितलेले आहे. त्यामुळे जर मी काम केलं तरच मला न्याय मिळेल आणि मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि मी घरात बसलो तर मला न्याय मिळणार नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने शिवसेनामध्ये काम केलं त्याच्या दुपटीने किंबहुना त्याच्या चौपटीने मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जी माझ्यावर जबाबदारी दिली जाईल ती मी प्रामाणिकपणे पार पाडेन. आणि सर्व आत्ता जे नवीन जुना हा वाद भारतीय जनता पार्टीमध्ये राहणार नाही असं मी नम्रपणे जिल्हा नेतृत्वाला, आमदार महोदय, खासदार महोदय, जो भारतीय जनता पार्टीमध्ये आला तो नवा की जुना हा वाद असू नये. आणि जे काही सांगतात का मगाशी आमचे मित्र वामन यांनी विचारलं का आदिवासी गट, OBC गट, हे गट, बिलकुल नाही.
भारतीय जनता पार्टी ही कुटुंबाची संकल्पना आहे. कुटुंब म्हणून काम करते, राष्ट्रप्रथम, त्याच्यानंतर कुटुंबाची एक चांगली कुटुंबासारखे राहतात. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षामध्ये थोडेसे वादविवाद असतात, सगळ्याच पक्षामध्ये वादविवाद असतात, कुठलाही गटतट नाही, सगळे एकत्रितने. परत एकदा सांगतो, तुम्हाला वाटेल का हा गट राहील जुना नवा, हा वाद भारतीय जनता पार्टीमध्ये नाही. कुटुंब ही संकल्पना भारतीय जनता पार्टीची आहे. त्या कुटुंबात आम्ही सगळे गुण्यागोविंदांनी नांदू. जे कोणी असतील त्यांना पण नम्रपणे सांगतो, 100% पालघर जिल्हा परिषद असेल, मोखाडा नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जव्हार असेल, वाडा असेल, इथे महायुतीचीच सत्ता येईल. महायुती झाली तर महायुतीची सत्ता येईल, अशा प्रकारचा ठामपणे आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतो.
साहेब, ज्या दिवशी तुमचा प्रवेश झाला त्या दिवशी आपल्या तुमच्या जे कार्यकर्ते, सरपंच, किती गावातले लोक त्यात इन्व्हॉल्व झाले थोडक्यात?
42 सरपंच जिल्ह्यातले, 54 सरपंच, 145 ग्रामपंचायत सदस्य, 8 जिल्हा परिषद सदस्य, अनेक चांगले चांगले मान्यवर त्याच्यामध्ये असतील. आमच्या नम साहेबांचे सुपुत्र, उजळा साहेबांचे सुपुत्र, माजी आमदार यांचे सुपुत्र, बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात पालघरचे एक चांगलं नेतृत्व असणार घनश्याम मोरे बाबलीन म्हणून, जे दोनदा जिल्हा परिषद शिरगाव ग्रामपंचायत सरपंच आहेत. आमचे मित्र कमलाकर दळवी असतील, सरावलीच्या पौर्णिमा धोडी असतील, सरावलीच्या आनंद धोडी असतील, या सगळ्यांनी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठ्या प्रमाणात प्रवेश केलेले आहेत. आमचे रिकी रत्नाकर असतील विक्रमगडचे, आमचे युवाचे ते माजी अध्यक्ष होते, त्यांनीसुद्धा 4 सरपंच, कमीत कमी 32 ग्रामपंचायत सदस्य यांच्या समेत आमच्या जव्हारचे चंद्रकांत रदा असतील माजी सभापती, कमलाकर भोरे असतील माजी सभापती, उपनगराध्यक्ष आमचे धनंजय खेडकर असतील, यांनी इथे मोखाड्यामध्ये आशाचे उपसरपंच, आशाची बॉडी, बेरिस्त्याचे काही लोक, निर्मातीचे सरपंच, निर्माती दांडोळचे सरपंच, पोशऱ्याचे उपसरपंच, संपूर्ण बॉडी, आमचे सरपंच संघटनेचे जे हरिहरीने काम करतात ते प्रकाशजी भोंडवा असतील, त्यांची संपूर्ण बॉडी, संपूर्ण गाव म्हणजे अख्खी ग्रामपंचायत, संपूर्ण ग्रामपंचायत, एकही माणूस त्यांनी तिकडे ठेवला नाही. वाशळ्याचे कार्यकर्ते असतील, शिवलीचे सरपंच असतील, कोशिमचे सरपंच असतील, खोतचे उपसरपंच असतील, खोतची बॉडी असेल, शिरसगावचे सरपंच, शिरसगावची बॉडी, आडोशी शिरसगाव, बोटोची सरपंच, सूर्यमाळचे आता काही लोक प्रवेश करतील, म्हणजे खोडाळा विभागातले बरेचसे लोक असतील. आता येत्या काही दिवसात एक मोठा प्रवेशाचा कार्यक्रम जिल्ह्याच्या ठिकाणी होईल. त्या ठिकाणी जे राहिले लोक आहेत त्यांचा प्रवेश होईल.
Thank you.